राज्य शासनाने अर्थसंकल्पामध्ये पीक विमा योजनेसाठी तरतूद करून सुद्धा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त शेतीच्या विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत होती. याबाबत शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या. या तक्रारींची दखल घेऊन केवळ पाच दिवसात चंद्रपूर येथे दोन बैठका तर मुंबई येथे कृषीमंत्री आणि सचिवांच्या उपस्थितीत तातडीने बैठक घेण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न निकाली लागला असून चंद्रपूर जिल्ह्यात प्रथमच पीक विम्याची दोनशे दोन कोटी शहात्तर लाखांची रक्कम एकतीस ऑक्टोबरपर्यंत मिळणार असल्याचे समाधान आहे, अशा भावना राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केल्यात.
साधारणतः चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे क्लेम देण्याची जबाबदारी होती. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी अतिशय मुजोरीने वागत होती. या संदर्भात पाच ऑगस्टला आम्ही बैठक घेतली. सात ऑगस्टला माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या केबिनमध्ये दालनात बैठक घेतली. सचिव व्ही राधा उपस्थित होत्या. आणि आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आणि पैसे वितरित होण्याच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. साधारणतः दोनशे दोन कोटी शहात्तर लाख तेवीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचा पीक विमा हा एकतीस ऑक्टोबरपर्यंत आम्ही देतो आहे. याशिवाय काही जे क्लेम्स होते ज्याबद्दल कन्सिडरेशन ते करत नव्हते, यामध्ये लेट इंटिमेशन सात हजार नऊशे एकोणसाठ आता कन्सिडर झाली. No rainfall on even date वीस हजार पंच्याण्णव आता कन्सिडर झाली. क्रॉप मिसमॅच सतराशे बासष्ट व्हेरिफिकेशन करून त्याच्यावर निर्णय होईल. डुप्लिकेट इंटिमेशन याच्यावरही निर्णय होईल आणि यासोबतच लोकल क्लायमिटीच्या बाबतीमध्येही निर्णय होईल. तर साधारणतः दोनशे दोन कोटी रुपयाचं तर वाटप सुरू झालं, पण यासोबत अजून पन्नास साठ कोटी हे चंद्रपूर जिल्ह्याच्या पीक विम्यात येईल. तर साधारणतः मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय व विशेष करून कृषी मंत्र्यांना धन्यवाद देईल की त्यांनी बैठक लावली. जिल्हाधिकारी महोदयांनी लक्ष घालून अतिशय बारीक आणि सूक्ष्मपणे त्यांच्या टीमनी यामध्ये काम केलं, त्यांचंही मी कौतुक करेल.